मित्रो नमस्कार. या ठिकाणी आपण शेंगा फोडायचं यंत्र बघत आहोत आणि कमी वेळात अधिक झटपट शेंगा कशा फोडायच्या याचा आज प्रात्यक्षिक बघणार आहोत. या ठिकाणी शेंगा टाकण्यासाठी हा गाळ्या आहे, दर हँडल. ह्या ठिकाणी या गाळ्यात आपल्याला शेंगा टाकायच्या असतात. अशा प्रकारे शेंगा टाकल्यानंतर हा हँडल फिरव हा हँडल आपण फिरवला की ते शेंगा ह्या रगडल्या जातात आणि नंतर या ठिकाणी खाली या शेंगा फुटल्यानंतर शेंगदाणे पडलेले आपण बघू शकतो. अतिशय फास्ट जलद गतीने कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त शेंगा या ठिकाणी फुटतात. या ठिकाणी आपण बघू शकता. अगदी सहजपणे हे तुम्ही हँडल करू शकता. आणि या ठिकाणी शेंगदाणे एक दहा टक्के शेंगदाणे फुटतात, परंतु कमी वेळात असे चांगल्या क्वालिटीचे अखंड शेंगदाणे बाहेर पडतात. आणि या ठिकाणी जे टरफल आहे त्याचा भुगा होतो, त्यामुळं सुपामध्ये घेऊन ते आपण पाखडलं तर स्वच्छ असे शेंगदाणे यापासून मिळू शकतात. तर अतिशय चांगलं आणि अत्याधुनिक यंत्र म्हणता येईल. याचं वजनही अतिशय कमी असतं, सहज एका हाताने आपण ते कुठेही कॅरी करू शकतो. साधारणपणे दोन ते तीन किलो वजन आहे आणि मार्केटमध्ये अगदी हजार रुपयापर्यंत हे शेंगा फोडायचं यंत्र उपलब्ध आहे. तर आपणही हे यंत्र खरेदी करून आपला शेंगा फोडो फोडायचा वेळ हा वाचवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.